तर गाईज, आज आहे गणपतीचा डे सेवन आणि गाईज, आज आहे बाप्पाचं विसर्जन. आमचं गणपती यावेळेस पाच दिवस होतं, पण यावेळेस दोन दिवस एक्स्ट्रा, म्हणजे एक रात एक्स्ट्रा होती. आणि मग काय आता बोलू. आणि काल आम्ही आलो, जरा पत्ता बित्ता गेलो, काहीच नाही केलं म्हणजे पत्ता म्हणजे आम्ही पूर्ण रात्रभर जागलो, पाच साडेपाचपर्यंत जागलो. आणि मग साडेपाचला मी अंग धुवायला गेलो, मग सहाला बाहेर निघलो, रेडी बिडी झालो. आणि मग सहा पाच पंधराच्या आसपास आम्ही वामच्याशी निघलो, म्हणजे मामाच्या इथून निघलो आमच्या घरी जायला, कारण की माझी एक्झाम होती. काय बोलायचा, तर लय भारी एक्झाम गेली माझी, इझी होता पेपर. आणि आता वाजले साडेपाच, साडेपाच वाजले. आणि आता आमचं विसर्जन होईल बाप्पाचा, म्हणजे बाप्पाचं विसर्जन हा का. सो मी आता खाली जाऊनच जरा फोटो वगैरे काढायचे म्हणा, सो मी नंतरच कंटिन्यू करते. ganpatibappamorya, मंगल मूर्ती मोरया. लवकर या,
गणपती गेला गावाला,
चैन पडेना आम्हाला.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार. आलो.
बघा, रांगोळ्या घालासाठी जागा द्या, गर्दी करू नका. रांगोळ्या घालण्यासाठी जागा द्या सर्वांनी.
तर गाईज, आम्ही विसर्जन करून आलो आणि लय दमल्या. आणि गाईज, आता आम्ही काय करू? आम्ही टाइमपासच करू. तर गाईज, आज आहे गणपतींचा डे एट आणि काल आमचे मामाच्या इथला गणपती बाप्पाचं विसर्जन झाला. आणि गाईज, आज आम्ही चाललो आहोत प्रगती दिदीसंच्या आत्याकडं हरिग्रामला. सो मी अजून रेडी झालो नाहीये, आता रेडी होते आणि मग तुम्हाला भेट. तर गाईज, आता आम्ही पोचलो हरिग्रामला आणि ही बघा मनुदी छोटी, ही प्रगती दी आणि ही वहिनी आणि रिदान. जीवन दादा तिथं गाडी जवळ आहे अजून. आता आम्ही घरी जातो तिथं आणि गणपती बाप्पाचा पाया बिया पडता. सो मी आता नंतरच कंटिन्यू करते.
दहा वीस बस चल, चाळीस घालू माझ्या. वीस बस चाळीस घालू चल. वीसशे वरती जाणार ना. अरे मावशे, वीसशे वरती जाणार ना. राहू द्या, बरोबर आहे. तो तावत दहा वाटतो तुम्हाला, तुम्हाला दहा वारून
रागवायला आला आपण. आरा याला करायला.
राहू दे. मी आता घालवतो, मी झोपायला नाही झोपलो ना करून.
आज केलं नाही यांनी.
असा केल्यावर डाव होता थोडस चांगलं.
तुम्ही लगेच.
तर गाईज, हा व्लॉग मी इथेच एंड करते. अगर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय.